मंत्री गिरीश महाजन यांच्या या व्हिडिओमुळे त्यांच्यावर चांगलाच संताप व्यक्त केला जातोय. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात देशातील 26 पर्यटकांचा मृत्यू झाला असून त्यामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचाही समावेश आहे. डोळ्यादेखत आपले जिवलग गमवावे लागल्यानं पीडित कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या कुटुंबियांच्या मदतीसाठी आणि अनेक अडकलेल्या पर्यटकांना महाराष्ट्रात परत आणण्यासाठी राज्य सरकारनं मंत्री गिरीश महाजन यांना काश्मीरमध्ये पाठवलंय. मंत्री महाजन हे श्रीनगरमध्ये दाखलही झालेत. या संदर्भातील एक व्हिडिओ देखील समोर आलाय. मात्र हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकरी चांगलेच संतापलेत. त्याचं कारण म्हणजे महाजन यांच्या चेहऱ्यावरील हावभाव. पर्यटकांना पाहून गिरीश महाजन हसताना दिसतायत. त्यामुळे इतक्या गंभीर परिस्थितीत महाजन यांना हसू कसं येतं असा सवाल विचारला जातोय. अनेक नेटकरी म्हणत आहेत की काय हसता निर्लज्जासारखे, हे असले थर्ड क्लास मंत्री काय जनतेला सहानुभूती देणार आहेत? हे निव्वळ दिखावा करण्यासाठी तिकडे गेले आहेत. नौटंकी हाच यांचा परमधर्म आहे. हा निर्लज्ज दात काढतोय, परिस्थिती काय आहे याचं गांभीर्य नाही यांना. हसून घ्या पहिले, लाजा सोडल्या या लोकांनी, या नेत्यांनी. निर्लज्ज माणूस कॉमेडी शो पाहायला आल्यासारखं हसत सुटलाय. घटनेचं गांभीर्य आहे का? बघा हा माकड मंत्री दात काढत आहे. काश्मीरमध्ये हा पागल जाऊन 26 लोकांचे जीव परत घेऊन येणार आहे का? अशा अनेक संतप्त प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.